मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण मिळाल्यामुळेच आता त्याचा परिणाम आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामधल्याच प्रवर्गातल्या प्रवेशांवर झालेला आहे. आता ESBCमुळे EWS प्रवर्गातल्या प्रवेशांमध्ये मागच्या 3 वर्षात 15 टक्क्यांनी घट झाल्याचं पाहायला मिळतंय. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षानं उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाला सादर केलेल्याच अहवालातनं ही बाब उघडकीस आली आहे. सादर केलेल्या अहवालानुसार 24 मध्ये राज्यामध्ये EWSच्याच प्रवर्गासाठी 11,184 जागा होत्या. जागा एकूण होत्या 23-24 साठी 11,184, त्याच्यापैकी प्रवेश झालेले आहेत 7,352, तर टक्केवारी 65 आहे. 24-25 साठी जागा होत्या 12,704, प्रवेश झालेत 7,276, तर टक्केवारी 57.27%. 25-26 साठी जागा असणार आहेत 14,393, प्रवेश होतील 7,241 आणि टक्केवारी 50.31%.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.